धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्मीचा शीण गेला. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. त्रिविध तापाची झाली बोळवण, देखिल्या चरण वैष्णवांचे. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. एका जनार्दनी घडो त्यांचा संग, न व्हावा वियोग जन्मोजन्मी. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे.
कदा न सोडावे
प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग शांतीचे दूत नाथ महाराजांचा आहे. ज्ञानाचे स्पेशालिस्ट ज्ञानेश्वर महाराज, नामाचे स्पेशालिस्ट नामदेव महाराज, वैराग्याचे स्पेशालिस्ट तुकाराम महाराज आणि शांतीचे स्पेशालिस्ट नाथ महाराज. नाथ महाराज या अभंगातून आपल्याला सांगतात की जीवनामध्ये ज्या वेळेला आपल्याला संतांची भेट होते त्यावेळेचं वर्णन सांगतात ते. आणि ती भेट झाल्यानंतर पुन्हा आयुष्यामध्ये मला त्यांच्यापासून वियोग होऊ देऊ नको. म्हणजेच किती ती जी भेट आहे ती किती दुर्मिळ असेल, किती लाभदायक असेल, जीवाला सुख देणारी असेल. मग ती जी जीवाला अंतःकरणाला सुख देणारी आहे, जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटवणारी आहे, नवे नवे जीवनामध्ये आनंदचा आनंद निर्माण करून देणारी संतांची जी भेट आहे ती भेट झाल्यानंतर हे जीवन कसं कृतार्थ बनतं, कसं कृतकृत्य बनतं याचं वर्णन नाथ महाराज सांगतात ते. आणि त्या अनुभवातनं जोपर्यंत आपण जात नाही, केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे, आधी केले नि मग सांगितले. जगाला उपदेशाचे ढोस पाजण्या अगोदर आपण स्वतः अगोदर त्याच्यातून जायचंय आणि मग जगाला उपदेश करायचा आहे. नुसतं उचलली जीभ लावली टाळ्याला झालंय कीर्तन प्रवचन, नाही जमणार. स्वतः अगोदर त्या रुटीन मधून जावं लागेल की साधू संतांनी लिहिलेलं हे खरं आहे का, त्याचा अनुभव प्रत्यक्ष आजही येतोय का. आणि जोपर्यंत आपण जात नाही तोपर्यंत दुसऱ्याला सांगण्याचा अधिकार नाही, कारण दुसऱ्यांना पण घेऊन जायचंय आपल्याला त्या वाटेने. आपण तरेल नव्हे ते नवल, उद्धरेल कुळ अनेकांचे.
अनेकांचे.
आणि या उक्तीप्रमाणे परमार्थ करण्यासाठी साधू संतांनी हा संप्रदाय घालून दिला आणि त्या संप्रदायाची वाटचाल आपल्यापर्यंत आली आहे. परम भाग्याची गोष्ट आहे. फार भाग्यवान आहोत आपण, इतके भाग्यवान आहोत, इतके भाग्यवान आहोत की त्याचं वर्णन सुद्धा करता येणार नाही. न भूतो न भविष्यति. जे रामाला सुख मिळालं नाही, जे कृष्णाला मिळालं नाही, जे साधू संतांना मिळालं नाही, जे ऋषी मुनींना मिळालं नाही, जे तपस्या करून योगींना सुद्धा मिळालं नाही, ते सुख आज आपल्याला घरात चालत येत आहे. कोणाची लायकी पात्रता न पाहता, कोणाची श्रीमंती गरिबी न पाहता, स्त्री आहे का पुरुष आहे हे न पाहता, लहान आहे का मोठा आहे का, झोपडीत राहतोय का बंगल्यात राहतोय, किती भाग्य असेल. हा, आणि ते भाग्य तुमच्या आमच्या सारख्यांनी उजळून घेतलं, तेच महाराजांनी आज उजळलं. आणि मग महाराज म्हणाले, उजळले भाग्य.
आता
भाग्य केव्हा उजळतं? आज कोणालाही विचारा, अख्खी दुनिया फिरा, भाग्य कशाला उजळलं म्हणतात? सगळ्यांना रोज माहीत झाले, सांगणारे सांगतात आणि ऐकणारे ऐकतात, पण करायचं मात्र कोणीच चुकत नाही. घर मिळालं, दार मिळालं, नवरा बायको मिळाले, मुलं बाळ झाले, प्रपंच थाटला, हे सगळं नाशिवंत आहे. आणि ते मिळाल्यानंतर आम्ही आमचं भाग्य उजळलं असं समजतो.
भाग्य तरी धन पुत्र दारा, भाग्य तरी धन पुत्र दारा.
आणि ते फक्त तुम्हाला आम्हाला आहे हे लक्षात घेऊ नका, हे कुत्र डुकर मांजरांना सुद्धा आहे. नाहीतरी काय थोडी श्वान सुकरे बापुडी.
बापुडी
ते सुद्धा प्रपंच करतात, ते सुद्धा खातात पितात झोपतात, प्रजा उत्पादन करतात. आहार निद्रा भय मैथून सर्व योनीशी समसमान.
संसमान
मग असं नेमकं काय वेगळं या मनुष्य योनीला?
हर
आणि ते वेगळं काय हेच तर समजावून घ्यायचंय ना. जन्माला आलोय, पण जन्माला आलोय ते कशासाठी आलोय? आणि जन्माला आल्याचं कारण जर समजलं नाही तर जन्माला आला हेला आणि पाणी वाहता वाहता गेला.
मेला हर हर हर
किती जगला तरी उपयोग नाही. दोनशे वर्ष जग नाही तर तीनशे वर्ष जग. जगावं थोडंच जगावं पण चांगलं जगावं. हम्म थोडंच जगावं पण चांगलं जगावं. त्या जगण्याला काही किंमतच नाहीये. बरेच लोक सांगतात आमचा म्हातारा एकशे दहा वर्ष होऊन जगला. जगून काय केलं? हा खाऊ पिऊ मजा करू, आयुष्यभर कधी देवाचं नाव घेतलं नाही, परमार्थ आवडत नाही, कीर्तनाला जायला आवडत नाही, हा माळा घालायला आवडत नाही. अरे मग तू जन्माला आलास कशाला? जन्माला येऊन जर हेच नेमकं करत नाही, तुम्ही सांगा, आपण हे जेवढं जरी कमवलं आणि हा एवढा जरी अट्टहास केला, आयुष्यभर कष्ट करतोय, शेतकरी करतोय, नोकरीवाला करतोय, सगळेच जण कष्ट करतात, ते केवळ एक पोटभर भर पोट भरण्यासाठी. एवढं सगळं जरी केलं तरी जाताना बरोबर काय नेतात? काहीच नाही. हा आला एकटा जाताना एकटा, आला उघडा जातानाही उघडा, नाही का? पण तरी सुद्धा जाताना फक्त तुळशीची माळ बरोबर घेऊन जाणार आहे.
वा वा.
अंगावरचे सगळे दागिने काढून घेतले जाणार आहे आणि त्या दागिन्यासाठी नातेवाईक धडपडतात.
सगळे दागिने काढून घेणारे, नाही नाही रडायचं ढोंग करणारे, अंगावर पडून रडायचं ढोंग करतील आणि लगेच दागिने काढून घेतील, तेवढे सुद्धा जाऊ देणार नाहीत. बरोबर लक्ष घ्या आणि अजून त्याच्यासाठी सावध व्हा. सगळं काढून घेतील पण माळ काढून घेईल का कोणी?
सांगाती कवाडी गेली नाही, सांगाती कवाडी गेली नाही.
मग विचार करण्यासारखी गोष्ट आहे की जीवनाला आला, परमार्थ करायचा आहे, प्रपंच पण करायचा आहे, साधू संतांनी टाकून द्यायला सांगितलेला नाही. प्रपंच करावा नेटका, दिसू नये तो पाटका, संसारी असावे असूनी नसावे, पण भजन करावे वेळोवेळा.
वेळोवेळा.
हे सगळं जरी सगळ्यांनी सांगितलेलं असेल तरी करण्याची तयारी आहे का? अरे पहिल्यांदा सांगणारच करत नाहीये, हं, तर ऐकणारे कुठून करतील? हा आ डुबे तो डुबे, यजमान को लेकर ही डुबे. बाबांचा प्रत्येक शब्द खरा आहे. सहज बोलणे हित उपदेश, करुणी सायास चितवी.
करुणी सायास चितविती.
सांगणारच पहिल्यांदा करत नाहीये आणि म्हणून ऐकणाऱ्यांवरती परिणाम होत नाहीये. सांगणारे इतके झालेत पाय ठेवायला जागा नाही. सगळ्यांना हौस, मी कीर्तनकार व्हावं, लोकांनी माझ्या पाया पडावं, मी गुरु व्हावं, मी गुरु व्हावं. अरे गुरु दोन अक्षराचा शब्द आहे, परंतु त्याच्यासाठी खूप पणाला लावावं लागतं, खूप पणाला लावावं लागतं. आपली सगळी पुण्याई बहाल करावी लागते, सगळ्यांची पापं आपल्यात घ्यावी लागतात, सगळ्यांना सांभाळून घ्यावं लागतं. दोषी असो, पापी असो, नरकी असो, कसाही जरी असला तरी त्याला सुद्धा आपल्या पदरात घ्यावं लागतं. हा कशासाठी हे कळालंय का? आईबाप होणं सोपं आहे? अरे त्या मुलाचं संगोपन करायचं शेवटपर्यंत, ते मूल म्हातारं झालं तरी ते आईबापाला लहानच आहे. मग ते जसं प्रपंचातलं मूल वाढवायचं आहे तसं इथे सुद्धा ते संगोपन करायचं आहे. गुरु होणं सोपी गोष्ट नाहीये. आणि तरी सुद्धा आज आम्हाला एवढी लालसा निर्माण झालेली आहे की मी कधी कीर्तन करेल आणि मी कधी गुरु होईल. साफ चुकीचे, कारण कीर्तन करणं म्हणजे परमार्थ नाही.
कीर्तन हा गुणाचा भाग आहे. कीर्तन ही दवंडी आहे. हे कीर्तन म्हणजे फक्त परमार्थाची दवंडी आहे की मला जे समजलंय ते समाजापर्यंत जाऊन सांगायचंय. मग समजलंय का मला? पूर्ण परमार्थ समजलाय का? चार वेद सहा शास्त्र अठरा पुराण अकरा उपनिषद चौसष्ट कला, हे जरी अवघड होतं तरी साधू संतांनी त्याचं सोपीकरण केलं की आहे सर्वांनी सोपे, पण शहाणा तो धणी घेत असे. परमार्थ करावा तर शहाण्यांनीच करावा. इथं तर दीड शहाणे पण करतात ते. हा, दीड शहाण्यांचं इथे कामच नाहीये. परमार्थ करण्यासाठी फक्त शहाणे लागतात आणि वरचा जो अर्धा आहे तो काढून टाकायची तयारी पाहिजे आपल्यामध्ये. आणि जोपर्यंत वरचा अर्धा निघत नाही तोपर्यंत परमार्थ करून उपयोग होणार नाही. दीड शहाणा राहून कुठे परमार्थ होईल का? मेरी सुनो, माझ्यासारखं कुणीच नाही, माझ्यासारखा कीर्तनकार नाही, माझ्यासारखा आवाज नाही, माझ्यासारखा तालसूर नाही. अरे हे सगळं जाऊ दे खड्ड्यात. हा, पहिल्यांदा ज्ञान होणं गरजेचं आहे. कारण अज्ञान दूर करणे, ज्ञान झालं की अज्ञान दूर होणार आहे आणि अज्ञान दूर करण्यासाठी तर ज्ञानाची गरज आहे. ज्ञान ओरिजिनल आपल्यामध्ये तयार आहे, जन्माच्याही आधीपासून तयारच आहे. देख मनुष्य जात सकळ स्वभावताच भजनशीळ, झाले असे केवळ माझ्या ठाई, परी ज्ञाने विन नासले कल्पू नये ते कल्पू लागले. ज्ञान ओरिजिनल तयार आहे प्रत्येकाकडं, पण त्याच्यावरती जे आवरण आलंय ना ते आवरण काढण्यासाठी तेवढ्या लेवलचा महात्मा पाहिजे. आवरण सोपं नाहीये, अनादिकालचं आवरण आलेलं आहे. चौऱ्याऐंशी लक्ष योनी, एक एक योनी कोटी कोटीचा फेरा, आणि मग लागलाय वारा या नरदेहाचा. ते आता तुमचं आमचं वय कोणाचं तीस चाळीस पन्नास साठ सत्तर असेल, एवढ्या वयाचं नाहीये आपण. एवढीच पाप नाहीयेत, एवढं दुःख नाहीये, एवढे दोष नाहीयेत. एवढे दोष असते तर ज्ञानेश्वर महाराजांना हरिपाठामध्ये हे वाक्य लिहायची गरज होती का? काय म्हणते माऊली? मागिलिया जन्मा मुक्त झालो, मागिलिया जन्मा.
मुक्त झालो मागलिया जन्मा, मुक्त झालो मागलिया जन्मा, मुक्त झालो मागलिया जन्मा.
बुधवारे बाबा असते ना आता इथं, पहिल्यांदा जोडून काढलं असतं सगळ्यांना, कारण त्यांना उलटा हरिपाठ मान्य असायचा. मागील या जन्मा मुक्त झालो, मग मागच्या जन्मांमधनं मुक्त व्हायचंय आणि आम्ही फक्त या जन्माचा सुद्धा विचार करायला तयार नाही. काही काही लोक तर म्हणतात आम्हाला काही म्हणायची गरज नाही, आम्हाला तर काहीच गुरुची गरज नाही, काही केलंच पाहिजे का, या जन्माला आलोय, खावं प्यावं मजा करावी. अरे खायला प्यायला मजा करायला कोण नको म्हटलंय तुला, ते सगळं करून परमार्थ करता येईल, पण काय खावं काय प्यावं हे कळलं पाहिजे, नाही का? जसं अन्न खावं तसं मन घडतं आणि जसं पाणी प्यावं तशी वाणी घडते. म्हणून अन्न आणि पाणी हे नेहमी सुचिरभूत असलं पाहिजे आणि ते सुचिरभूत करण्याची ताकद आपल्यात असली पाहिजे. आणि म्हणून रोज जेवणाच्या अगोदर म्हणतात, वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, श्री हरीचे नाम घ्यायचे, पण सहज आवण होते नाम घेता फुकाचे म्हटले, फुकटचे, फुकाचे म्हणजे फुकटचे.
सहज तुकाचे.
माळा घालायला जर पाचशे रुपये लागले तर ते फुकटचं होईल का? पाया पडायला इकडून पाचशे तिकडून पाचशे लागले तर फुकटचं होईल का? मग ही हरामगिराची, ही हरामगिरी आहे. जी साधू संतांनी दाखवून दिली नाही ती आम्ही चालू केली आणि त्याच्यामुळे त्या नामाचा परिणाम कुठं दिसायला तयार नाही आणि नामाचा परिणाम दिसणार पण नाही, दिसणारही नाही, कारण त्याला तेच बनावं लागतं. जेणे काम तेने करो, दुजा करे तो गोता खाई. कोणी ते काम करून चालत नाही, कोणीही चालणार नाही. कारण आता जर या स्पीकरची वायर तुटली, या माध्यम आहे म्हणून आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय, पण चुकून जर ही वायर तुटली तर आवाज पाठीमागेपर्यंत पोहोचेल का? नाही. मग ही वायर जोडायला कोणाला बोलवावं लागेल? एखाद्या ताईला, माईला, एखाद्या बाबाला, या बाबा तेवढी वायर जोडून द्या, जमेल का बरं? काय करायचं, जोडायची चिकटपट्टी लावून द्यायची, संपलं काम. हम्म? अरे चार फूट लांब फेकल्याशिवाय राहणार नाही. हा, त्याच्यातलं नॉलेज पाहिजे. वायरमॅननी त्याचा कोर्स केलाय, अभ्यास केलाय आणि त्या वायर जोडायचा अभ्यास केलाय म्हणून तो तिथे ते काम करू शकतो. त्याला ती वायर चिकटणार नाही, शॉकाय बसणार नाही, काहीच नाही. पण तुमच्या आमच्यासारखे गेले तर तिथं चिकटल्याशिवाय राहणार नाही. मग वीज नाहीये? आहे, पण वीज दिसते का? नाही दिसत, पण अनुभव दिल्याशिवाय राहणार नाही. तुका म्हणे अनुभव प्रमाण, शब्दांचे गौरव कामा नये. शब्द पांडित्य काही उपयोगाचं नाहीये. तुम्ही किती चाली लावल्या, किती अभंग घेतले, कोणत्या चालीत काय म्हटलं, अजिबात त्याला किंमत नाहीये. असावं पण किती असावं यालाही किंमत आहे. तुम्ही सांगा, शाळेमध्ये ऍडमिशन घेतलं बालवाडीला, चाली म्हणून घेतलं का रीत म्हणून घेतलं? कॉलेजला ऍडमिशन घेतलं चाल म्हणून का रीत म्हणून? लग्न केलं चाल म्हणून का रीत म्हणून? नोकरीला लागले चाल म्हणून का रीत म्हणून? हा, सगळ्या गोष्टी रीतीच्या आहेत. मग परमार्थ चालीचा का रीतीचा? श्रीपाद बाबांनी रीत घालून दिली. श्रीपाद बाबांनी रीत घालून दिली. परमार्थ रीतीचा आहे. आणि म्हणून एकच वाक्य असायचं, कोणाच्या तरी मांडवा खालून जा म्हणजे रीत भात कळे. आणि ती रीत घालून दिल्यानंतर बाबा नेहमी सांगायचे की एखाद्या मुलाला जर एखादं उदाहरण सुटत नसेल, गणित सुटत नसेल तर त्याला जवळ बसवा, प्रेमाने बसवा, त्याला तो विषय समजावून सांगा आणि ते गणित कसं सोडवायचं हे तुम्ही त्याला करून दाखवा. आणि मग ते उदाहरण त्याला सोडवता आलं तर त्याच पद्धतीची हजार उदाहरणं तो मुलगा सोडवेल. पण केव्हा? पहिलं उदाहरण सोडवताना रीत समजली पाहिजे. मग परमार्थाची रीत समजून देणं महत्वाचं आहे. मग साधू संतांनी रीत घालून दिली आणि त्या रीतीनेच परमार्थ व्हायला पाहिजे. मग विचार करा, एवढी रीत घालून दिली. दृष्टांत सांगायचे बाबा की सात दिवसाचा जो सप्ताह आहे तो कशासाठी करायचा? आज गल्लीबोळात सप्ते होता ते. सात दिवसाचा सप्ताह कशासाठी करायचा? तर म्हणे एका गावाला एक एका राजाच्या दरबारामध्ये एक झाड होतं आणि त्या झाडाला रोज एकच फूल येत होतं आणि ते फूल राणीने तोडावं, देवपूजा करावी आणि मगच जेवावं असा रोजचा तिचा नियम होता. पण एके दिवशी ते फूल कोणीतरी अनाधिकृत व्यक्तीने तोडलं आणि राणीला उपवास घडला. एक दिवस झालं, दोन दिवस झालं, तीन दिवस झालं, राणी तीन दिवस झाले उपवाशी. ही बातमी राजाच्या कानावर गेली आणि राजाने मग विचार केला की या झाडाचं जे फूल आहे ते कोणीतरी अनाधिकृत माणूस तोडतो आहे आणि म्हणून या झाडाला, या वेलाला पहारेकरी नेमायचे. आणि म्हणून दोन पहारेकरी नेमले राजाने. एक इकडे जायचा, एक इकडे जायचा, एक इकडे जायचा, एक इकडे जायचा, पहारा चालूच आहे त्या वेलाला, फुल कोणी तोडू नये म्हणून. पण एके दिवशी ते पहारेकरी आता त्यांच्या वयोमानानुसार रिटायर झाले. रिटायर झाल्यानंतर दुसरी माणसं नेमली. दुसरी माणसं नेमल्यानंतर त्यांनी काही दिवस पहारा केला, पुढे ते पण रिटायर झाले. तिसरी माणसं नेमली, परंतु दुसऱ्या माणसांनी तिसऱ्या माणसाला जो काही नियम आहे तो काही सांगितला नाही.
आणि पहारा मात्र चालूच आहे. शेवटी तिसरे गेले, चौथे आले आणि त्याच काळामध्ये राजा पण निवरकला आणि त्याचा मुलगा राजगादीवर बसला. मग त्यानंतर एके दिवशी राजाच्या मुलाने सगळा पैसा उडवला, सगळा खर्च करून टाकला आणि मग पैसे नाही खर्चायला म्हणून त्यांनी सगळे कामावरचे लोक काढायला सुरुवात केली की आता पगार वाचवायचा म्हणून. आणि सगळ्यांना काढता काढता नंबर आला या पहारेकऱ्यांचा. आणि मग त्या पहारेकऱ्यांना विचारलं त्या राजाच्या मुलाने की तुम्ही इथं काय कामासाठी आहात? आजपासून सगळे नोकर कामावरनं काढून टाकायचे, माझ्याकडे पैसे नाहीत पगार द्यायला, तुम्ही काय कामासाठी आहात? त्यांनी सांगितलं आम्हालाच माहित नाही. काय सांगितलं? आम्हालाच माहित नाही. मग म्हणे तुमच्या अगोदरचे जे होते त्यांना बोलून आणा. त्यांना बोलून आणलं, त्यांना विचारले हा पहारा कशासाठी आहे? ते म्हणे आम्हालाही माहित नाही. ते म्हणे त्याच्या आधीचे बोलून आणा, त्यांना विचारा, ते म्हणे आम्हालाही माहित नाही. मग अगोदरचे आणले राजाच्या काळातले आणि त्यांना विचारलं की हा पहारा कशासाठी आहे? त्यांनी सांगितलं ज्या वेळेला इथं राजेसाहेब होते त्यावेळेला इथे एक वेल होता आणि त्या वेलाचं फूल कोणी तोडू नये म्हणून पहारेकरी नेमलेले होते आणि म्हणून आम्ही पहारा करत होतो. मग आता या चार नंबरच्या पहारेकऱ्यांना प्रश्न विचारला की हे जर म्हणतात ते की इथं वेल होता आणि म्हणून तो वेलाचा पहारा करण्यासाठी कामाला लावलेलं होतं, मग तो वेल कुठे आहे? चार नंबरच्या पहारेकऱ्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं आम्ही ज्या वेळेला हा पहारा करत होतो त्यावेळेला तो वेल आमच्या पायामध्ये घुटमळत होता आणि म्हणून तो आम्ही उपटला आणि फेकून दिला आणि पहारा मात्र चालूच आहे. विठ्ठला विठ्ठल.